क्लुप्त्या लढवून अनेक प्रकारची भाषणं करून सुद्धा अकलूजकर आपल्या ध्येयापासून, आपल्या विकासापासून बाजूला गेला नाही आणि म्हणून आम्हाला अनेक अनेक पराभव त्या ठिकाणी पचवावे लागले. परंतु या पुढच्या काळामध्ये आपल्याला अकलूज बरोबर या तालुक्याला पुढे घेऊन जायचं आहे, त्याला दिशा द्यायची आहे, त्याच्यासाठी लढावं लागणार आहे. हा 5 वर्षाचा येणारा काळ हा संघर्षाचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांची साथ फार महत्वाची आहे. तुम्ही उभा राहिला, निश्चितपणानं आम्ही लढाई लढू, आम्ही शहरात जाणार नाही. आज जिल्ह्यामधल्या सगळ्या आमदारांची अवस्था तुम्ही पाहिलेली असेल. ठामपणानं भूमिका घेणारा आणि ह्यांच्या विरोधामध्ये यांना सडकून काढणारा आमदार म्हणून एकमेव उत्तमराव जानकर त्या ठिकाणी लढाई करतोय आणि मी मागं हटणार नाही. या जिल्ह्यामधल्या ज्या वेळेला 3 तारखेला निकालाचं चित्र स्पष्ट होईल, अक्कलकोटचा मला अजून अंदाज नाही, पण नक्की तुम्हाला सांगतो, 11 पैकी किमान 10 नगर परिषदा या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेलेल्या असतील.